संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या वडजी येथे कर्जबाजारीपणाला कंटाळून पासष्ट वर्षीय शेतकऱ्यानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्याची केल्याची घटना सोमवारी दुपारी सव्वा चार वाजेच्या सुमारास घडली असून अंकुश रंगनाथ असं आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. पैठण तालुक्यातील वडजी येथील शेतकरी अंकुश रंगनाथ ताकपीर यांना स्वतःच्या मालकीची काही शेती असून ते स्वतःच्या शेतीसह इतर ठिकाणी मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा गाडा हल हाकलत होते. मात्र मागील काही वर्षांपासून सतत दुष्काळजन्य परिस्थिती पडत असल्यामुळे शेतीवरती केलेला खर्चही त्या शेतमालातून निघत नसल्यामुळे ते कर्जबाजारी झाले होते. सोमवारी सकाळी कुटुंबातील व्यक्ती सर्व कामानिमित्त बाहेरगावी गेलेले होते. दुपारी सव्वा चार वाजेच्या दरम्यान अंकुश ताकपीर यांचे बंधू घरी आले असता त्यांना अंकुश ताकपीर यांनी राहत्या घरामध्ये दोरीच्या साहाय्यानं गळफास घेतल्याचं निदर्शनास आलंय. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार किशोर शिंदे, पोलीस नाईक चरणसिंग बालोदे हे करीत आहेत. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.